गुंदले येथील दिघीपाडा परिसरात विजय लोढा उर्फ एंजल ॲल्युमिनियम कॉर्पोरेशन या कंपनीमुळे दरवर्षी पावसाळ्यात निर्माण होणारी पूरस्थिती ग्रामस्थांच्या जगण्यावर गदा आणत आहे. यंदाही पावसाने सुरुवात होताच अनेक घरांमध्ये व शेतीत पाणी घुसले असून पिण्याच्या पाण्याच्या विहिरी गढूळ झाल्या आहेत. परिणामी आरोग्याच्या समस्या उभ्या राहत असून ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. या विरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. ग्रामस्थांनी सांगितले की गेल्या तीन वर्षांपासून या कंपनीच्या बांधकामामुळे नैसर्गिक नाल्याचे अस्तित्व धोक्यात आले आहे. कंपनीने कोणताही वेध, लेआउट अथवा मंजुरी न घेता नैसर्गिक नाल्यावर थेट बांधकाम केले आहे. हा नाला पूर्वी रुंद होता आणि गावातील पाण्याचा नैसर्गिक निचरा या मार्गे होत असे. मात्र आता हा नाला अरुंद करण्यात आला असून त्याचे पाणी गावात शिरते. ग्रामपंचायत, पाटबंधारे विभाग तसेच कृषी विभाग यांच्याकडून कोणतीही अधिकृत परवानगी न घेता बेकायदेशीर बांधकाम झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. अनेक वेळा ग्रामपंचायत व संबंधित अधिकाऱ्यांना लेखी तक्रारी करूनही कंपनीकडून केवळ आश्वासने मिळतात, मात्र प्रत्यक्षात कोणत्याही उपाययोजना केल्या जात नाही. यावर्षी पावसाची सुरुवात होताच दिघीपाडा येथील घरे व पिण्याच्या पाण्याच्या विहिरी पाण्याखाली गेल्या. त्यामुळे नागरिकांना दूषित पाणी पिण्याची वेळ येत असून लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वच आजारी पडण्याचा धोका निर्माण झाला आहे. या संपूर्ण परिस्थितीला जबाबदार असलेल्या कंपनीवर कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. जर लवकरात लवकर नैसर्गिक नाल्याची पूर्ववत पुनर्बांधणी करण्यात आली नाही तर ग्रामस्थ रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करतील असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे. स्थानिक प्रशासन व संबंधित विभागांनी याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे अशी मागणी जोर धरू लागली आहे. ज्या नाल्याने पूर्वी गावातून पाणी वाहून जात होतो तो नाला आता इतका अरुंद केला आहे की गावात पाणी थेट घरात आणि शेतीत शिरले. दिघीपाड्यातील घरे पाण्याखाली गेली आहेत. विहिरींमध्ये गढूळ पाणी भरले. संपूर्ण गाव दूषित पाणी पित आहे, आजारी पडत आहे. ग्रामस्थांनी थेट आरोप केला आहे की या कंपनीमुळे आम्ही मृत्यूच्या दारात आहोत, आरोग्य धोक्यात आहे. आता पुरेसे झालं. जर लवकरात लवकर नाला पूर्ववत केला नाही तर आम्ही सर्व ग्रामस्थ रस्त्यावर उतरून मोठं आंदोलन करू. हा फक्त एका गावाचा प्रश्न नाही, हा संपूर्ण परिसराचा मुद्दा आहे. एका बेकायदेशीर कंपनीच्या लालसेपोटी कित्येक जीवांचं नुकसान होतंय.
इथे काही ग्रामस्थ जमलेले आहेत. ग्रामस्थ जे त्रास्त ग्रामस्थ आहेत त्यांचे प्रतिक्रिया घेऊ.
अ, प्रथम रोहित, तू काय बोलशील?
मला सांगायचं आहे की आज जवळ जवळ तीन वर्ष झाली, बरोबर, ही कंपनी बांधल्यापासून आमची पू- वरची पूर्ण शेती पूर्ण पाण्याखाली जाते. तीन वर्ष झाले आमचं नुकसान होतंय, भात शेती पूर्ण पाण्याखाली जाते. यावर्षी टाकलेलं बी ते पूर्ण वाहून गेलंय. आम्हाला एवढंच सांगायचं आहे की आम्हाला शेतीसाठी जो तुम्ही हा नाला आहे, कंपनीचा जे पूर्ववत नाला होता तो आम्हाला करून मिळावा आणि आमचं नुकसान वगैरे झालंय ते सर्व कंपनीकडनं भेटावं आम्हाला.
आमच्या घरापुरा तिकडे बुडले ना, पूर्ण ते भात टाकलेलं ते पूर्ण वाहून गेलं. त्याची म्हणजे आम्हाला हे करून द्या, नाला बिला सगळं हे करून द्या आणि भरपाई भेटावी विषय.
संदर्भात बघायला गेलं तर एकंदरीत हा गावाला जाण्याचा रस्ता आहे. ह्या गावाच्या जाण्याचा रस्ता पूल या पुरामुळे पाणी तुंबल्यामुळे बुडलेला आहे.
घरा दोन तीन बुडून गेल्या आमच्या, तीन घरा बुडल्या.
त्यामुळे संपर्क पाड्याचा संपर्क गावाशी तुटलेला आहे. आता बघितलं असता हा मेन रस्ता आहे. मेन रस्त्यावरनं पूर्णतः हे जे पाणी आहे वाहत जात आहे. आता हे काही त्रस्त ग्रामस्थ आलेले आहेत आणि ह्या कंपनी येण्याने पूर्णतः गावकऱ्यांना गावकऱ्यांना त्रास करावा लागत आहे. जवळपास शंभर एकर जागा ही पाण्याखाली गेलेली आहे एका कंपनीमुळे, जी अनऑथराईज कुठल्याही पद्धतीचा ब्लूप्रिंट किंवा नकाशा ग्रामपंचायतमध्ये सबमिट न करता बनवलेली आहे किंवा जो नैसर्गिक नाळा त्यांनी जो डायव्हर्जन केला आहे त्यामुळे हे सर्व पूरग्रस्त परिस्थिती बनलेली आहे. मी गुंदले ग्रामस्थ रोहन पाटील आज विजय लोढा ह्या कंपनी जवळ आलेलो आहे. सदर ह्या कंपनीने आमच्या इकडे गावामध्ये जी कंपनी केली आहे ही अनऑथराईज पद्धतीने केलेली आहे आणि ही कंपनी पूर्णतः नाळ्यावर बनवलेली आहे. त्या संदर्भात काही व्हिडिओ वगैरे मी तुम्हाला दाखवतोय.
हा इथून तर नॅचरल नाला, नैसर्गिक नाळा बंद करून हे केलेला आहे.
हा एक ही कंपनी बांधलेली आहे.
तर सांग ना त्याच्यात.
हा नैसर्गिक नाला होता, त्या नाल्यावर पूर्णतः ही कंपनी बांधलेली आहे. आज ह्या बाजूने हे ग्रामस्थ आहेत, हा रोड आहे आणि रोडच्या बाजूला हे पूर्णतः पाणी जमा झालेलं आहे, कारण की अपुरा प्रमाणात नाळा बांधलेला आहे. आज इथे पूर परिस्थिती झालेली आहे. इकडे छोटे घरं बांधलेली होती लोकांना राहण्यासाठी, काम करण्यासाठी, तिथपर्यंत ते पाणी पोचलेलं आहे आणि ह्या कंपनीने बांधल्याने पूर्णतः गावामध्ये पूर परिस्थिती झालेली आहे. जवळजवळ शंभर एकर जागा ही पाण्यात खाली गेलेली आहे. एवढे मोठे नुकसान होऊन सुद्धा अनऑथराईज पद्धतीने हे काम केलेलं आहे. जेव्हा ग्रामपंचायतला एन ओ सी दिली जाते किंवा एन ओ सी मागण्यासाठी अर्ज येतो, हा कुठेतरी अपुरा अर्ज दिला जातो व कुठलाही अप्रूव्ह प्लान किंवा कुठलेही लेआउट कंप ग्रामपंचायतकडे पोचवले जात नाही आहे आणि अशी अनऑथराईज पद्धतीने कंपनी तयार केली जात आहे.
गुंडले ग्रामस्थ रोहन पाटील आज एंजल कॉर्पोरेशन कंपनीवर जवळ आलेलो आहे. कालच्या दिवस आम्ही ह्या कंपनीबद्दल सर्व गाव गावकरी एकत्र झालेलं नुकसानाबद्दल. आज तुम्ही बघू शकता, गाव स्वतःच्या स्वखर्चाने कंपनीने जे चालवलेलं दादागिरी धुमालत सर्व गावस ग्रामस्थ एकत्र होऊन ग्रामस्थ एकत्र होऊन आणि भर पावसात भर पावसामध्ये हे जे चाललेलं कंपनीची मनमानी फेटाळून लावत, जे त्यांनी केलेला अनधिकृत भराव काढून तो कंपनीच्या गेटवर टाकून कंपनीला पूर्णतः बंद करण्याचा प्रयत्न कं ग्रामस्थांकडून चालला आहे. संदर्भ झा सांगायचं झालं तर ह्या कंपनीमुळे जो नाला, नैसर्गिक नाला डायव्हर्जन केला होता त्याबद्दल हा ग्रामस्थांमध्ये अतिशय चीड आहे. गेल्या तीन वर्षापासून ग्रामस्थ हे ह्या लढा लढत आहेत. विविध अर्जांमार्फत ग्रामपंचायतला तसेच ग्रामपंचायत व तसेच हे करून देखील ग्रामपंचायत व जे मालक, कंपनी मालक कुठली ॲक्शन न घेता हा नाला त्यांनी स्वतःच्या बचावासाठी करून जवळजवळ शंभर एकर जागा ही पाण्याखाली घालवली होती. त्याच्यात शेतकऱ्यांचे जे विविध नुकसान झाले त्यासाठी गाववाले जागृत होऊन सर्व स्वमताने गावकऱ्यांनी निर्णय घेतला का जे कंपनीने चालवलेलं आहे ते आम्ही बंद पाडणार आणि कंपनीच्या गेटसमोर जो कंपनीने टाकलेला भराव आहे तो त्याच्याच गेटसमोर टाकून कंपनीला जोरदार फटका होतात. ग्रामस्थ एकच प्रश्न विचारत आहेत, कंपनी ही गावाच्या विकासासाठी असते का कशासाठी असते? कारण की इथे विकास न होता काही लोकांनी स्वतःच्या ह्याच्यासाठी मनमानी केली जाते आणि अशा प्रकारे कंपनी येतात चुकीच्या मार्गाने. जे नैसर्गिक नाळे असतात त्यांना संपूर्ण डायव्हर्जन करून कंपनी बांधली जातात.